सोलापुरात महायुतीत कुस्ती चालू, मविआत बिघडलेला आहे. कुर्डुवाडी नगर परिषद शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र येऊन ठाकरेंच्या शिवसेनेला थांबवायचा प्रयत्न करीत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नाशिकच्या ऐतिहासिक काळाराम मंदिराला भेट. मंदिरासह रामकालपात आणि सीता गुहेची केली पाहणी. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी शिवसेनेनं जोरदार तयारी केली आहे. एकनाथ शिंदेंच्या आदेशानुसार प्रभारी यादी जाहीर. अनेकांना जबाबदाऱ्या दिल्या गेल्या तर अनेकांचे पत्तेही कट. काँग्रेस कुठेच निवडून येईल असं वाटत नाही, असं खासदार धनंजय महाडिक यांचं म्हणणं. चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र, शिवाजी पाटील नाराज, धनंजय महाडिक यांचं वक्तव्य. यवतमाळमध्ये नगर परिषद निवडणुकीसाठी रणधुमाळी सुरू असून नामांकन अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. यासाठी उमेदवारांनी आणली चक्क चिल्लर. पिपाणी चिन्ह गोठवल्याबद्दल निवडणूक आयोगाचे आभार मानतो, प्रशांत जगताप यांनी याबाबत व्यक्त केली प्रतिक्रिया. आपल्या प्रवक्तेपदाबाबत अजित पवार अनभिज्ञ, रुपाली ठोंबरे यांचं वक्तव्य. आपल्यावरील गुन्ह्यासाठी आमच्याच पक्षातील नेत्यांचे फोन, रुपाली ठोंबरे यांचा आरोप. सिल्लोडमध्ये शिवसेना शिंदे पक्षाच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार अब्दुल सत्तार यांच्या प्रचारार्थ काढण्यात आली पदयात्रा. पदयात्रेमध्ये महिलांनी औक्षण करून केलं स्वागत. महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवर अभिवादन कार्यक्रम. उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांना विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोड यांचं निमंत्रण पत्र. सातारा नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुलाखतींचा पहिला टप्पा संपन्न. डॉक्टर संदीप काटे यांनी दिली मुलाखत.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.